जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायतखर्डा या स्वीप कार्यक्रम अंतर्गत विधानसभा निवडणूक आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेली आहे आणि या अंतर्गत आज विद्यार्थी मानवी साखळी बनून एक संदेश देऊ इच्छितात. मतदान जागृतीचा तो संदेश या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी देत आहेत. आम्ही आलो विद्यार्थ्यांची मानवी साखळी बनवून. आम्हाला आपण ही मानवी साखळी बनवली. आपल्याजवळ मतदानाचे घोषवाक्य आहेत, आहेत ना? चला, सर्वप्रथम कोण सांगाल? नंदिनी.
माझा मत माझा अधिकार.
मोठ्याने, माझं मत माझा अधिकार. मला मतदान मता मला मतदान करायचं आहे. मतदानामध्ये मला नाव टाकायचं आहे यादीमध्ये. वयाची किती वर्ष झाली असली पाहिजे मला मतदार यादीत नाव टाकता येते? सायली सांगते.
अठरा वर्ष पूर्ण.
त्यासाठी आपण ही साखळी केली.
कारण आम्ही आमच्या गावातील लोकांना मतदान करण्यासाठी ही साखळी केली आहे.
बरोबर आहे. वाक्य सांगते तू सांग.
मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे.
बरोबर आहे.
जनामनाची पुकार, मतदान आपला अधिकार.
जनामनाची पुकार आहे, मतदान आपला अधिकार आहे.
शिका, चर्चा करा.
शिका, चर्चा, मतदान करा.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया. हा, अजून इकडे कोणाकडे आहे? कोण सांगताय?
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. या एक, आधी जाईल मतदानाला मग जाईल कामाला. मग सांगा, मी मतदार आहो, मतदाराच्या यादीमध्ये माझं नाव आहे, मी कुठेतरी गावाला गेलो तर मला मतदान माझ्या भावाला, माझ्या काकाला, मामाला करता येईल का माझ्या नावाने? कोण सांगते?
करता येईल.
का बरं?
कारण आपलं मतदान दुसरे जण आपला भाऊ वगैरे केलं तर ते गुन्हा आहे. काय?
कायद्याने गुन्हा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. कायद्याने कायद्याने गुन्हा, बरोबर आहे. हा चला, घोषवाक्य अजून कोणी राहिले विद्यार्थ्यांनो? आहे हिच्याजवळ.
चाहे नर हो या नारी, मतदान है सबकी जिम्मेदारी.
पुन्हा एकदा. हा,
चाहे नर हो या नारी, मतदान है सबकी जिम्मेदारी.
हे अर्धी हे ओळ म्हणते, पूर्ण तुम्ही म्हणा. हा,
चाहे नर हो या नारी,
की जिम्मेदारी.
हे तुझ्याजवळ हे मतदानाचं घोषवाक्य आहे. काय आहे?
जनमनाची पुकार आहे, मतदान आपला अधिकार आहे.
म्हणा, अर्ध ती म्हणते. हा,
जनमनाची पुकार आहे.
बर. या किती तारखेला मतदान आहे रे? वीस तारखेला. तेव्हा मतदारांनी तुम्हाला काय सांगायचं आहे या गावातील आपल्या मतदारांना की आधी आपण आधी जाईल मतदानाला, मग जाईल कामाला. हे अजून कोणाचं घोषवाक्य आहे? साक्षी.
मतदानाची सुरुवात जागृतीने होते.
बरोबर आहे. मतदाराची सुरुवात, मतदानाची सुरुवात जागृतीने होते.
सोडा सारे काम धाम, मतदान करणे पहिले काम. सोडा सारे काम धाम, मतदान करणे पहिले काम.
अर्ध म्हणता येईल म्हणू दे.
सोडा सारे काम धाम.
मतदान आपला अधिकार.
पुन्हा एक वेळा.
मतदान आपला अधिकार.
शाबास. आपण आज हा तुमच्या जवळचं जे बॅनर आहे ते मतदानाचं आहे आणि जागृतीकरता तुम्ही विद्यार्थ्यांनी चांगली मेहनत घेतली आणि घरी जाऊन आपल्याला आपल्या आई वडिलांना काय सांगायचं आहे? आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं. आई बाबा तुम्ही हे ध्यानात ठेवायचं आणि वीस तारखेला मतदान करायचं. चला, तुमचं सर्वांचं एकदा स्वागत. आपण इथे एकदा एक फोटो घेऊ आणि मग आपण इथून निघूया.